काय खेळतोय वीर? वीर काय खेळतोय? किती दिवसातून खेळतोय ग माझा वीर. वीरू, मी सोनुल्या. तिकडनं ती खेळणी आणाय पाहिजे होती तिथून. वीर, तोडायचंय सगळं. पिल्लू, पिल्लू, मला दे बॉल, चल दे मला, मला दे, चला दे मला बॉल, चला द्या, दे, सोड सोड की. वीर, वीर आता तोडल्याशिवाय काय शांत बसणार नाही. पिल्या, तोडल्याशिवाय काय शांत बसणार नाही ना तू. धर धर दुसरा बॉल, दुसरा बॉल देऊ का? देऊ दुसरा बॉल खेळायला? बघू दे, तोडलं हे सगळं तोडलं का बाबडूने? तोडलं तोडलं पिल्याने. चालत चल, चालत जरा, वजन वाढलंय ना. साडे अकरा वाजलेत आणि आमचं वीर मला फिरायला घेऊन चाललंय आज बऱ्याच दिवसातून रात्रीचा. थंडी आपल्या पुण्यामध्ये खूपच आहे आणि गावाला तर याच्यापेक्षाही जास्त आहे, कारण गावाकडं कसं शेतातना पाणी दिलेलं असतं, त्याच्यामुळे गावाकडे खूपच थंडी आहे. चल वीर, चल पटकन. इकडे, तिकडे नाही जायचं वीर, तिकडे बाहेर जायचं नाही आहे अजिबात, गेटच्या बाहेर. इकडे वीर. वैताग येतो. बघा आता गेटच्या बाहेर. मी एक दोन मिनटं त्या काकूंशी बोलत होते, हा साहेब गेटच्या बाहेर गेला. एक तर अजिबातच आराम भेटत नाही आणि ह्याच्यामुळे ना मला खूप त्रास होतो. चार चार वेळा, चार वाजता आणा, परत सहा वाजता आणा, मग पप्पा फिरायला घेऊन जातात, परत रात्री आणा. वीर, मी घरी चालली आहे. वीर इकडे. ओम नुसतं वरून गप्पा मारतो.
आल्या होत्या, <laughs> येऊन गेल्या. बबी, ए बबी, चला घरी चला, बाहेर नाही जायचं, चल बाहेर, चल बाहेर. वीर लपू नकोस हा, वीर लपू नकोस. एवढीशा जागेतून हा जातो, असं लपून बसतो बघा मागं, बघा गेला निघून, गपचुपीत निघून जातो लपून बसून. वीर कुठे आहेस तू? एवढीशा बोळीतून बाहेर पडतोय हा मुलगा. ए लपून बसतो, लपून बसतो. ए ए ए स्नोईवरती गेली, चल पटकन आता तू पटकन चल. जाऊ का मी? जाऊ काय? पटकन चल, गेली वरती तिच्या घरी ती, दादा बरोबर गेली तिच्या. चल पटकन तू घरी चल, पटकन गेली घरी, पटकन चल. नाही कळत मराठी ना, घरी गेली तिच्या. चल पटकन, चल पटकन. खरंच वीर तुला फटके देणं खूप गरजेचं आहे बरं का, आता जरा वळण लावणं खूप गरजेचं आहे. अजिबात गाडीच्या तिकडे लपायचं नाही येत, लय घाण सवय लागली लपाछपीची, आता दिवस नाही लपाछपी खेळायला. चल पटकन. हे बघ मुलं खेळतात ना बिल्डिंगमध्ये लपाछपी गाड्यांच्या मागं, तसं ह्याचं पण नाटक चालू असतं. आमचं कार्तिक बाळ भाव करतं ना, मग ह्याला असं वाटतं चला आई पण आपल्याला असंच करेल.